तर बघा काय बातमी आहे. शालेय शिक्षण विभागाने पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी सुधारित संच मान्यतेचा शासन निर्णय निर्गमित केला. या संच मान्यतेमुळे राज्यातील शिक्षकांची पदे हजारोच्या संख्येने कायमस्वरूपी कमी होणार आहेत. एवढ्या मोठ्या प्रमाणात अतिरिक्त होणाऱ्या शिक्षकांचे समायोजन करण्याचा मोठा प्रश्न निर्माण होणार आहे. त्यामुळे पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा शासन निर्णय रद्द करून शिक्षकांचे होणारे समायोजन थांबवावे व विद्यार्थी हित जोपासावे अशी मागणी अखिल भारतीय शैक्षणिक महासंघ संलग्नित महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेने जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्री, शिक्षणमंत्री यांना पाठवलेल्या निवेदनातून केली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेत गरीब मुले शिक्षण घेतात, गरीब मुलांना शिक्षणापासून वंचित ठेवण्याचे धोरण आहे असं निवेदनात म्हटलं आहे. निवासी उपजिल्हाधिकारी सुनील सूर्यवंशी यांनी निवेदन स्वीकारले. तालुका कार्यकारिणीचे तहसीलदारांनी सुद्धा निवेदन दिले. निवेदन देताना प्रांत कोषाध्यक्ष अविनाश तालापल्लीवर पंधरा मार्च रोजी शासन निर्णय तात्काळ रद्द न झाल्यास महाराष्ट्र शिक्षक परिषद प्राथमिक विभागातर्फे प्रत्येक गावातील विद्यार्थी व पालकासह तालुका स्तरावर आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा जिल्हा कार्यकारिणीने दिला. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.